Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बीएड यावर्षी साठी अर्ज केलेला आहेत आणि चौथ्या राऊंडचे जे वाट पाहत आहेत, चौथा राऊंड हा इन्स्टिट्यूशनल राऊंड असणार आहे, संस्थात्मक स्तरावरील हा राऊंड असणार आहे. म्हणजे संस्थेला त्याचे अधिकार दिलेले आहे जे ऍडमिशन प्रोसेसचे, पण हे कॅप थ्रूच होणार आहे. म्हणजे केंद्रीभूत जी काही आपली प्रक्रिया असते त्यानुसार आतापर्यंत तीन राऊंड झालेले आहेत. तीन राऊंडचे ऍडमिशन प्रोसेस ह्या संपलेल्या आहेत. तेवीस तारीख ही लास्ट डेट होती. तेवीस तारखेनंतर चोवीस तारखेला ह्या जागा किती शिल्लक आहेत त्या सुद्धा दाखवण्यात आलेल्या होत्या. परंतु ही जी प्रक्रिया होती ही प्रक्रिया एडिट करण्याची किंवा फॉर्म फिलअप करण्याची जी प्रक्रिया होती दरवर्षीप्रमाणेची, ही प्रक्रिया यावर्षी थोडी लांबवण्यात आलेली आहे. जी डेट होती, जो वेळापत्रक होता त्या वेळापत्रकामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. त्याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत ते आपण जाणून घेऊ. पहिल्यांदा माझ्या चॅनलला आपण आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल बीएडच्या संदर्भातील, फीच्या संदर्भातील, वसतिगृहाच्या संदर्भातील, इतर कोणतेही अपडेट आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जो इन्स्टिट्यूशनल राऊंड आहे त्या इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये बदल करण्यामागचं कारण CET सेलने एक परिपत्रक टाकलेलं आहे, एक नोटीस टाकलेला आहे, ते CET सेलला नोटीस टाकलेला आहे आणि आपल्या ग्रुपला सुद्धा शेअर केलेला आहे. सकाळी थोडं घाईघाईने व्हिडिओ बनवल्यामुळे काही चूक झालेली आहे माझी, की जे मी एडिट करण्याची जे डेट आहे ती डेट जुन्या वेळापत्रकानुसार सांगितले होते, ते स्वतः तुम्ही समजून घ्यायचं आहे. तुम्ही ग्रुपला सुद्धा मेसेज टाकलेला आहे आणि सांगितलं सुद्धा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये ज्या नवीन जे कॉलेजेस आहे, नवीन जे कॉलेजेस आहे उच्च व तंत्र विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या, तर शिक्षण विभागाच्या माध्यमातून, तर हे जे नवीन कॉलेजेस आहेत तेवीस ते चोवीस कॉलेजेस नवीन हे मान्यता दिलेली आहे शासनाने. आणि शासनाने मान्यता दिल्यामुळे पुढील जी प्रोसेस असणार आहे, पुढील वर्षीची प्रक्रिया आणि ही ऍडमिशन प्रोसेस, यामुळे काही कॉलेजेसच्या इंटेक जे आहेत ते कुठे शंभर आहे, कुठे पन्नास आहे, कुठे साठ असतील, म्हणजे शंभर, कुठे दोनशे असेल, असे पंचवीस ते तेवीस कॉलेज जे आहेत ते कॉलेज नवीन मान्यता दिल्यामुळे हे नवीन कॉलेज निर्माण होणार आहे आणि याच्या ज्या जागा असणार आहेत त्या जागा सुद्धा अजून भरल्या जाणार आहे. मग त्यामुळे इन्स्टिट्यूशनल राऊंडला भरले जावं म्हणून त्यांनी ते जागा रिक्त दाखवल्या जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून त्या कॉलेजची इंटेक आणि त्या कॉलेजच्या जागा ऍड करण्यासाठी ही जी काही कॅप राऊंडची जी प्रक्रिया आहे त्यामुळे ह्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला आहे असं या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. मग ही तारीख कधी असणार आहे तर आम्ही पुन्हा CET सेलच्या माध्यमातून नोटीस टाकू. CET सेलला तुम्ही चेक करत राहा, नोटीस टाकू आणि त्यानुसार आम्ही डेट देऊ आणि त्या डेटला तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना जे कोणी आतापर्यंत पहिल्या राऊंडमध्ये जमलेलं नाही, पहिल्या राऊंडमध्ये त्यांची चुकी झाली, पहिल्या राऊंडमध्ये त्यांनी फ्रीज केलेला आहे, मग अशा सर्व विद्यार्थ्यांना कुठे संधी आहे? चौथ्या राऊंडमध्ये संधी आहे. मग अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला संधी कधी असणार आहे. आता जी डेट डेट दिली जाते पुन्हा टाइम टेबल देईल आणि त्यामध्ये दोन ते तीन दिवस आपल्याला एडिट करायला मिळणार आहे, कॉलेज टाकायला मिळणार आहे आणि त्यानंतर मेरिट लिस्ट कोणती लागणार आहे, किती तारखेला लागणार आहे आणि ऍडमिशन प्रोसेस कुठून कुठेपर्यंत असणार आहे याबद्दलची सर्व वेळापत्रक हे CET सेल पुन्हा देणार आहे. मग ते आज पण टाकू शकते, उद्या पण टाकू शकते किंवा दोन दिवसांनी टाकू शकते, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. पण जास्त वेळ लागणार नाही, फक्त कॉलेज त्यांना ऍड करायचे आहे. आणि जागा या काय असतील, आता वीस ते पंचवीस कॉलेज असेल तर प्रत्येकाचे शंभर जर असेल तर दोन ते तीन हजार जागा वाढू शकते, कमी जर असेल तर दीड हजार जागा वाढू शकतात, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणजे बीएडच्या ज्या काही कॉलेजचे इंटेक आहे त्या जागा सुद्धा वाढू शकते, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तर हे जे आजचं अपडेट आहे हे अपडेट आपल्याला समजून घ्यायचं आहे. राहिला मुद्दा फीजचा, तर फीजच्या संदर्भातील हा अपडेटचा होता, जो डेलीचा अपडेट आपलं असते बीएडच्या संदर्भात ते आहे. आणि फीजच्या संदर्भातील एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांचा ज्यांनी जास्त फीज दिलेली आहे किंवा काही दिलेलं आहे त्याच्या संदर्भात सुद्धा मी एक व्हिडिओ आठ वाजता टाकणार आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा. आणि ज्यांना जे ज्या ज्या मित्रांनी पैसे दिलेले आहेत, फीज भरलेली आहे एस सी एस टी विद्यार्थ्यांनी, त्यांना सुद्धा तो व्हिडिओ शेअर करायचा आहे आठ वाजताचा व्हिडिओ. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना पैशासाठी त्यांनी ऍडमिशन घेतलेलं नाही अशा सुद्धा विद्यार्थ्यांसाठी तो व्हिडिओ असणार आहे. म्हणजे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला समजून घ्यायचा आहे, म्हणजे तो आठ वाजताचा व्हिडिओ. मग अशा विद्यार्थ्यांनी त्याचा वेट वॉचची भूमिका ठेवायची. आठ वाजता तो व्हिडिओ मी शेअर करणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला माहिती घ्यायची आहे आणि माहिती सुद्धा द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.